आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
परंडा दिनांक 11/4/2025 रोजी शासकीय विश्रामगृह येथे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. DBA समूहाचे संस्थापक अध्यक्ष माननीय दयानंद बनसोडे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सचिव मोहनदादा बनसोडे, DBA media प्रमुख अमर गायकवाड, जय मल्हार कामगार संघटनेचे भूम परांडा वाशी तालुका प्रमुख मोहम्मद शेख, निशा बनसोडे, भूमी बनसोडे यांच्या हस्ते सामुदायिक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे दीप धूप लावून पूजन केले. ग्रामीण रुग्णालय परांडा या ठिकाणी रुग्णांना फळवाटप केले आणि या प्रसंगी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर दयानंद बनसोडे, ॲडव्होकेट दयानंद धेंडे, मोहनदादा बनसोडे इत्यादींनी मनोगत व्यक्त केले. आणि यावेळी उपस्थित दादा कोळी, हरिभाऊ गोडगे, धर्मराज नरोटे, कालिदास काशीद, रवींद्र शिंदे, सम्यक धेंडे, सूर्योदय सरवदे आदी नागरिक उपस्थित होते. शेवटी माननीय दयानंद बनसोडे यांनी आभार मानले.
हरिभाऊ गोडगे आणि तसेच कालिदास काशीद आणि आमचे कमिटीचे उपाध्यक्ष अमर गायकवाड, मीडिया प्रमुख DBA समूह आणि या ठिकाणी विद्यार्थी व शालेय विद्यार्थिनी शीला ना? हं? निशा निशा बनसोडे आणि दुसऱ्या आरोही बनसोडे आणि भूमिका बनसोडे या तिघे जण उपस्थित झाल्याबद्दल त्यांचं सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार. आणि छोट्या आपण महात्मा jyotiba phule यांची जयंती साजरी करणार आहे.